नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह Baramati लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आज आपण इंदापूर शहरामध्ये आहोत. इंदापूर शहरातील नागरिकांशी चर्चा करणार आहोत तर की सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे, कोणाला इंदापूरकर साथ देणार आहेत. Baramati लोकसभा मतदारसंघाचं वातावरण तापलेलं असून नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांवर टीका केलेली आहे आणि त्यानंतर Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये नक्की वातावरण कसं आहे, शरद पवारांना सहानुभूती राहणार का, की अजित पवारांच्या कामांना इंदापूरकर पसंती देणार, बारामतीकर पसंती देणार, सुप्रिया सुळेंना Baramati लोकसभेची निवडणूक जड जाणार की सुनेत्रा पवार या बाजी मारणार, असे असंख्य प्रश्न बारामतीकरांना पडलेले आहेत. आणि Baramati लोकसभा मतदारसंघामधील नागरिकांशी आपण चर्चा करू, इंदापूर शहरातील नागरिकांशी चर्चा करू. नक्की हवा कुणाची, कुणाची हवा आहे? तुतारीची हवा आहे की घड्याळाची?
घड्याळाची.
का बरं घड्याळाची हवा आहे?
काम करतात घड्याळ.
कोण करते काम?
अजित दादा.
इथं तर दत्तामामा भरणे यांचा मतदारसंघ आहे, हर्षवर्धन पाटलांचा मतदारसंघ आहे आणि अजितदादांना पसंती का?
पसंती वरनं काम आणतात भरपूर.
पण त्यांनी पक्ष सोडलाय,
तरी आहे.
मोदींसोबत ते गेले, त्याचा फटका बसेल का?
हा हा.
शरद पवारांची हवा आहे की नाही? काय वाटतं तुम्हाला?
आहे की.
इंदापूरचे दोन्ही नेते हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे अजितदादांसोबत गेलेत, शरद पवारांना दोघांनी सोडले, त्याचा परिणाम दिसेल का?
दिसेल.
काय परिणाम दिसेल?
ते शरद पवारचं सीट लागलं.
शरद पवारांचं सीट लागेल का बरं? शरद पवारांचं असं काय काम आहे?
नाही म्हणजे कसं आहे, काँग्रेस ही सगळं लबाड माणसं आहेत, ही सगळी भाजपची.
त्यांच्यासोबत जायला नव्हतं लागेल,
ते सोबत जायला नाही पाहिजे होतं. आज ह्यांनी पुतणं म्हणून समजा त्याच्या करंगळीला धरून राजकारण केलं आणि आता ऐन वेळेला ते जायचं म्हणजे काय चुकीचं होतं.
हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांचं गणित जुळेल का?
हा, आता हे कुठं सत्य होतं काय करतात त्यांना ते पुढचं आमदार पद पाहिजे त्यासाठी ते गेलं ते.
अजितदादा तर दत्तामामा भरणेंचंच काम करणार ना त्यांच्या पक्षाच्या माणसात.
हो, बरोबर आहे.
हर्षवर्धन पाटील का गेले असेल त्यांच्यासोबत?
काय काय ते त्यांना नाही मध्ये ते कारखान्याला पैसे मिळाले, कारखान्याला पैसे भाजपने दिले, त्याच्यामुळे तिकडून त्यांनी सांगितलं, त्याच्यामुळे गेले.
हर्षवर्धन पाटील म्हटले ते भाजपमध्ये गेल्यामुळे निवांत झोप लागते.
काय
का बरं झोप लागत असेल?
काय आता त्याला पैसेच नव्हते मिळत तिकडून म्हणल्यानंतर ते तिकडेच गेले.
कोणाची हवा आहे, सुनेत्रा पवारांची का सुप्रिया सुळेंची?
सुप्रियाताई सुळेंची हवा आहे आणि 100% निवडून येणार.
पण दोन्ही नेते सुप्रिया सुळेंच्या विरोधात आहेत, हर्षवर्धन पाटील, दत्तामामा भरणे.
पण येणार, पवार साहेबांमुळे त्यांना निवडून येणार. काम चांगलं आहे त्यांचं, कार्य चांगलं आहे.
मोदी साहेबांनी पवार साहेबांवर टीका केलेली.
ते आम्ही आता काय वाईट वाटतंय आम्हाला, काय करायचं आता? पण बघू आता काय होतंय काय नाही. पण सुप्रियाताई सुळे हे 101% निवडून येणार.
इंदापुरात कोणाची हवा?
आपकी बार मोदी सरकार.
का बरं मोदी सरकार?
मोदी सरकार.
आपण का?
चांगलं आहे हो, काम चांगले करतो, काय त्याला वरचे ते नाही.
मोदी सरकारकडून अजितदादा पत्नी उमेदवार आहेत.
अजितदादा आहे म्हणा, पण कसं आहे, मोदीची कामं चांगली आहेत ना.
पण सुनेत्रा पवारांना मतदान होईल का मोदींच्या चिन्ह?
आपकी बार मोदी सरकारच आहे, सगळं टेन्शन नाही. चालवा.
Baramati त सुप्रिया सुळे म्हणतात.
नाही नाही, सगळे नाही, गड्या गड्या.
बाबा ते सुप्रिया सुळे.
काय ते काय होते.
कोणाची हवा आहे, सुप्रिया सुळेंची का सुनेत्रा पवारांची?
तुतारी.
तुतारी कोणाची?
सुप्रिया सुळे.
काय काम आहे सुप्रिया सुळेंचं?
गेल्या 10 वर्षात त्यांना पुरस्कार भेटलाय संसद रत्न, आणि त्यांचे भरपूर काम आहेत. बाकीचे नेत्यांचे काय काम आहेत तसे?
अजितदादांची खूप काम आहे म्हणतात.
म्हणतात, पण अजितदादांची त्यांच्या ह्याच्यात आहे. इंदापूर तालुक्यात काय काम आहे त्यांचं?
आपण आता लोकसभेची निवडणूक आहे ना, इंदापूर Baramatiमध्येच येतं ना?
येते, पण इंदापुरात काय आहे? खुद्द इंदापुरात काय आहे? जशी Baramati आहे तशी इंदापूर आहे का आता सध्याच्या कंडिशनला?
हर्षवर्धन पाटील पण सुनेत्राताईंचा प्रचार करतायत.
केला तरी यंदा ठरलंय सुप्रिया सुळेच.
सुप्रिया सुळे का ठरलंय?
असंच आमच्या मनाने ठरलंय.
चर्चा कोणाची Baramatiत, सुप्रिया सुळेंची की सुनेत्रा पवारांची?
सुनेत्रा पवार.
का हवा आहे सुनेत्रा पवारांची? तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ते सांगतो.
आपण तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, ते सांगतो.
नाही, पण सर्वसामान्यांचे मत महत्वाचं असतंय.
आम्ही हर्षवर्धन पाटलांमुळे त्यांना मानतो.
तर हर्षवर्धन पाटलांचं आणि अजितदादांचं तर जमलं नाही किती वर्ष.
पण आता त्यांची युती आहे ना.
आता विधानसभेला मग काय परिस्थिती असणार?
आता त्यांच्या ते ठरवतात काय आहे ते.
हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात जर दत्ता मामा भरणे उमेदवार असले, सुनेत्रा पवार आणि अजित पवार हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात प्रचार करणार ना, दत्ता मामा भरणेंचा प्रचार करणार.
तरी आम्ही हर्षवर्धन पाटलांना सोडणार नाही.
पण हर्षवर्धन पाटलांचं बोलायला ठीक झालं, आतमधून हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते मतदान करतील का?
100%.
हर्षवर्धन पाटलांचे जे कार्यकर्ते आहेत हे सुनेत्रा पवारांना का मतदान करतील?
फक्त आता आमचा नेता हर्षवर्धन पाटील आहेत. आमचे नेते जे आम्हाला दिशा दाखवतील किंवा जे सूचना देतील त्याचा आम्ही अंमलबजावणी
का केलं पाहिजे सुनेत्रा पवारांना मतदान?
का तर युती आहे, आघाडीचा धर्म. आमचा नामदार साहेब पळतात, हर्षवर्धन पाटील साहेब पळतात, आम्ही पळणार.
मधल्या काळात हर्षवर्धन पाटील म्हटले होते का भाजपात गेल्यामुळे निवांत झोप लागते, तर का म्हटलं होते असं?
ते बघा, माणूस ओघाने बोलला जातो, ते काय जाणून बुजून बोललेलं नाहीत. ओघाने त्यांच्या प्रसंग म्हणजे शब्द चुकून तोंडात.
भाजपमध्ये गेल्यावर असे शांत का होतात लोक, एकदम निवांत का होतात?
नाही, असं काय नाही, कोण निवांत आहे? इथे धावपळ करतेच की आता मला सांगा.
तुमचे नेते निवांत दिसत आहेत.
नाही नाही, निवांत नाही. आता नेते आमची सभा घेतात, लोकांच्या बैठकी चालू आहेत.
नाही, पण असं माग असं काही टेन्शन दिसत नाही.
नाही की टेन्शन आहेच की हो.
म्हणजे आता सुनेत्रा पवार निवडून यायला पाहिजेत असं काही टेन्शन दिसत नाही ना.
तालुक्याचा विकास करायचा, संस्था चालवायच्या, हे नाही, तालुक्याचा विकास करायचा, संस्था चालवायच्या, या बाबत आहे की आमदार साहेबाला टेन्शन आहे की नाही, कसं म्हणतात.
मग मागच्या काळात त्यांचा पराभव केला होता दत्ता मामा भरणेंनी, काय कारण होतं त्या राजकारणाचं?
हे बघा, तो युतीचा धर्म राष्ट्रवादीने पाळला नव्हता त्यावेळी. आदरणीय पवार साहेबांच्या ज्यावेळेस ते झाले त्यावेळेस त्यांनी तो युतीचा धर्म पाळला नव्हता, म्हणून आम्हाला ते पराजयाला सामोरे जावं लागलं.
मग आता
आम्ही जसं प्रामाणिक काम युतीचं केलं नामदार साहेबांनी, तसं त्यांनी केलं.
ऐका ना, आता तसा काही प्रकार घडेल का लोकसभेला?
घडणार ना आता तूर्त तर आम्हाला असं वाटतंय.
पण हर्षवर्धन पाटलांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनाला तो पराभव लागलाच असेल ना,
नाही, जिवारी लागलाच की, 100% लागला जिवारी आमच्या.
त्याचा वाचपा काही लोकसभेत?
नाही, आम्ही तर नाही बघा, जे आम्ही नामदार साहेबांची लोक जी एकनिष्ठ आहेत ते वाचवा करायचा प्रयत्न करणार.
तुम्ही कार्यकर्ते झाले हो, कार्यकर्ते झाले.
हा, आता जनतेचं जगताचं वैयक्तिक मत.
जनता जनता काढील का विधानसभेचा पराभव जो झालाय त्याचा वचपा लोकसभेला काढील का?
हर्षवर्धन पाटलांची जनता 100% पाळणार.
कोणाचा पराभव करतील?
सुप्रिया सुळेंचं.
त्यावेळेस अजितदादा दत्ता मामा भरणेंचा प्रचार करत होते.
हे सगळं खरं आहे तुमचं, पण आता नामदार साहेबांनी जे सांगितलंय ते करावं लागणार ना.
तुतारीची हवा आहे का घड्याळाची?
तुतारीच.
का बरं तुतारीची हवा आहे?
काय ते माणसं म्हणतात की यायला बाबा पहिला आपला जुना नेता आहे त्याला धरलं पाहिजे, यांची चळवळ होती इकडे बरी इकडे बरी बरी तिकडे असं करते ती. त्यामुळे कुठल्या जरी ते विचारलं तुम्ही एक दोन सोडून द्या, पण जास्त तुतारीच्याच मागं माणसं आहेत. पुढारी कमी इथं पण मतदार भरपूर आहे.
पुढारी का कमी
काय ते पहिली होती ती तिकडे गेली ती सगळी, पण मतदार आहे ना भरपूर आमच्या मागे.
आहेत? सगळे भाजप सोबत का जातात बरं नेते मंडळी?
आता त्यांचं काय सांगतात आपलं, का जातात कशासाठी जातात, काहीतरी अडचणी असतात त्याच्यामुळे ती जाते ती.
काय ईडी सीबीआय अशी काय अडचण आहे का?
हा, त्याच्यामुळेच जाते ती ना, दुसरं काय आहे त्यांचं.
आता इंदापूर तालुका जो आहे तर तो शरद पवारांच्या पाठीशी उभा राहील का आणि अजितदादांच्या का नाही राहणार?
हा, संपूर्ण राहणार आहे सगळं. का राहणार नाही मग तीच सोडून गेले तर पवार साहेबाला म्हणल्यावर लोक कसे राहणार?
पण राजकारणात या गोष्टी घडतच असतात ना, राजकारणात या गोष्टी घडतच असतात.
हा
का बऱ्याच काकांना पुतण्यांनी सोडलेले, राज ठाकरेंनी बाळासाहेबांना सोडलं होतं, गोपीनाथ मुंडेंना धनंजय मुंडेंनी सोडलं, तसंच शरद पवारांना अजित पवारांनी सोडलंय ना.
हा, सोडले सोडले, हा सोडले,
मग काय असं त्यांच्या त्यांच्यात काय परिणाम?
पण मतदार नाही ना त्यांच्या कुणाच्या याच्यावर. जिथे आमच्या खेड्या गावांनी येऊन बघा तुम्ही, सगळे तुतारीच म्हणते.
तो तरीच म्हणतात. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
हा,
कोण आहे उमेदवार
सुप्रिया सुळे
आणि त्यांच्या विरोधात सुनेत्रा पवार.
पवार. हा, चांगली होईल की.
कशी लढत होईल? जोरदार होईल अशी काटेकी टक्कर?
हो, होईल ना.
कोण बाजी मारील?
ते काय सांगते ते
कसलेला पैलवान मारील का अजितदादा मारतील काय?
काय अजितदादा म्हणते ती लोक.
काय म्हणतात अजितदादा?
काय कोण म्हणते सुळे येईल काय तर काय सारखं.
पण चर्चा खरी कोणाची? खरी चर्चा कोणाची?
हा, सुळे.
सर्वसामान्य सुळेताईची.
हा,
पण अजितदादांनी ताकद लावली तर काय फरक पडेल का?
काय सांगता येत नाही तसं.
नाही. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सुप्रिया सुळेंची हवा आहे असं ते म्हणतात. निवडणूक लागली माहितीये का?
आहे ना, लागते.
कोणाची हवा आहे?
हा,
हवा कोणाची?
तर काय सांगू जे?
शरद पवार का अजित पवार?
हा, आता काय सांगू शकणार आपण होय?
लोक काय म्हणतात?
लोक म्हणते पिपाणी.
तुतारी.
हा, तुतारी पिपाणी.
कोणाची तुतारी?
सुप्रियाताईची.
येईल का तुतारी?
येणार ना.
येणार.
तुमचं काय म्हणणं आहे?
निवडणूक लागली आहे, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होती, तर इंदापूरकर कोणासोबत?
इंदापूर तुतारी.
का बरं तुतारी? का तुतारी?
तुतारी होय, जे त्याच्या मनाची इच्छा असते.
आपण तुतारी असं का कारण ठरलेलं असेल ना, बाबा यांनी हे काम केलंय, त्यांनी ते काम केलंय, किंवा यांनी हे काम केलं नाही म्हणून त्याला द्यायचं, असं कसं?
तसं काहीच नाही केलं.
तसं काय अजितदादा का नाही? अजितदादांचं का नाही? सुनेत्रा पवारांना का नाही? मग
जे त्या टायमाला असतं, मतदान काय टायमाला असतं.
आता तुतारी.
हा, तिथे गेल्या ठरवायचं कसं कशाला द्यायचं.
आता तुतारी. मतदानाला गेल्यावर ठरवायचं.
हा, गड्या आणून नाही तरी तुतारी आणून.
घड्याळ नाही तुतारी. कुणाची हवा आहे? तुतारीची हवा आहे की घड्याळाची?
सध्या तर तुतारी.
पण इथले जे नेते आहेत हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे हे तर सुनेत्रा पवारांचा प्रचार करतायत, तरी तुतारीची हवा कशी?
लोकांचं कसं असतं, त्याचं तर ते पक्षानुसार त्यांचे ते करणार.
पण हर्षवर्धन पाटील भाजप सोबत गेलेत, त्यांचे मतदार जातील ना त्याच्यात?
तसं नसतं ते. आता जे मनाचा प्रश्न असतो, शेवटी लोकांच्या इच्छेचा प्रश्न आहे की कोणी कोणाला मतदान करावं हे काय आपण सांगू शकत नाही. लोकांच्या मनातला प्रश्न आहे तो.
लोकांच्या मनात.
हा,
पण हवा कोणाची?
हवा तर सध्या तुतारी चालू.
तुतारीचीच हवा आहे. कोण आहे उमेदवार?
सुनेत्रा पवार.
त्यांच्या विरोधात
सुप्रियाताई सुळे.
कशी होईल लढत?
सध्या तर घड्याळाचं वातावरण बऱ्यापैकी आहे इथं.
लोक तुतारीचं वातावरण म्हणतात.
नाही, घड्याळाचं बरोबर बऱ्यापैकी घड्याळाने बरीच परिस्थिती बदलली आहे भरणे इथली इंदापूरची, किंवा खेड्यापाड्यातले पण रस्ते वगैरे चांगले व्यवस्थित झाले.
भरणे मामांना शरद पवारांनी पहिल्यांदा राजकारणात संधी दिली आणि त्यांनी शरद पवारांना सोडले, त्यामुळे लोक ऐकतील का भरणे मामांचं?
आता ते वरच्या लेवलच्या गोष्टी झाल्या, कशामुळे सोडलं, काय झालं.
मतदारांनी निवडून दिल्यामुळेच भरणे मामा विधानसभेत आहेत ना.
मतदान निवडून दिल्यामुळेच भरणे विधानसभेत आहेत.
त्यांचा जो निर्णय आहे तो मतदारांना पटलाय का?
पटला आता पटावा लागणार आहे, नाही पटला पण पटावा लागणार आहे, कारण का तर त्यांनी आपल्यासाठी भरपूर केले.
सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे, कोणासोबत जातील तरुण?
ते आता निवडणूक झाल्यानंतर समजेल, पण निकाल लागल्यानंतर पण बऱ्यापैकी तुतारीचा पण वारा आहे तेवढंच, कारण तुतारीचा पण आवाज तेवढाच आहे.
शरद पवारांना सहानुभूती आहे का?
शरद पवारांना सहानुभूती तर नक्कीच मिळणार आहे, कारण आज सुप्रियाताईंकडे एकही नेता उरलेला नाही. सगळे नेते जे काय पुढारी किंवा नेते म्हणतोय ते सगळे अजितदादांकडे गेलेले आहेत, त्यामुळे सहानुभूती 100% मिळणार आहे.
या भागातले नेते काही दिवसापूर्वी म्हटले होते की भाजपमध्ये गेल्यामुळे निवांत झोप लागते. का बरं निवांत झोप लागते भाजपमध्ये गेल्यावर?
काय त्यांनी अगोदर जर काय थोडेसे घोटाळे वगैरे केलेले असतील ते कुठेतरी त्याचा उल्लेख होऊ नये पुढे जाऊन, त्यामुळे ते म्हणले असतील की झोप लागते वगैरे.
दत्ता मामांना पण निवांत झोपण्यासाठी ते गेलेत का भाजपसोबत?
त्यांनी भ्रष्टाचार केला नाही तर काय सोबत भ्रष्टाचार केला तर गेले असते, नसते केलं तर.
पण ते गेलेच ना भाजपसोबत.
ते आता वरचे मंत्री गेल्यामुळे ते गेली ना.
मग बऱ्याच नेत्यांनी शरद पवारांना पसंती दिली, पण तुमचे जे दत्तामामा भरणे त्यांच्या कामाबद्दल तुम्ही सांगताय, त्यांनी भ्रष्टाचार नाही केला असं सांगताय, तर ते का नाही शरद पवारांसोबत थांबले?
आता ते त्यांचा प्रश्न आला. आता आपण काय बोलू, त्यांनी शरद पवार संघ राहायला पाहिजे होतं, पण शेवटी ते अजितदादा संघ गेले.
पण एक मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला? पण अजूनही वेळ गेलेली नाही असं वाटतं का?
नाही, आता ते वेळ कशी राहिलेली, आता सगळं झालंय.
अजून मतदानाला वेळ आहे ना.
नाही पण वेळ आहे, पण आता झालंय सगळं व्यवस्थित.
इंदापूरकर बोलायला वेगळं आणि मतदानातून वेगळं दाखवतील.
तसं काय होणार नाही अजिबात, सगळं तसं नाही होणार अजिबात.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कोणाची हवा आहे, तुतारीची की घड्याळाची?
घड्याळ घड्याळ घड्याळ.
कोण आहे घड्याळाचे उमेदवार?
सुनेत्रा पवार.
का बरं हवाय?
हवामध्ये त्यांचं वातावरण आहे, अजित दादा आहे वरती, अजित दादांचं काम आहे.
पण अजितदादा कुठे संसदेत जाणार?
91 कोटीचा कोण? सुनेत्रा पवारच जाणार आहे ना.
मग तुमचे प्रश्न मांडायला तिथं कणखर नेतृत्व पाहिजे ना.
सुनेत्रा पवार आहे, कणखर आहे ते. एवढंच की त्यांचं सोशल मीडियाला तेवढे ऍक्टिव्ह नव्हते ते, आता ऍक्टिव्ह झाले, हळूहळू होईल. त्यांचं कामकाज चांगलं आहे Baramati बघितलं
सुनेत्रा पवारांचं जे काम आहे त्याच्यापेक्षा सुप्रिया सुळेंचं काम उजवं आहे असं बोललं जातं.
नाही येतच नाही. सुप्रिया सुळे कधी आली, कधी आली, कधी बघितली? यायचं 2-3 सेल्फी वगैरे काढायचं, जायचं निघून.
त्यांचं निलंबन झालं होतं मध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर.
हा, कोणाचं?
सुप्रिया सुळेंचं कांद्या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवला तेव्हा त्यांचं निलंबन झालं होतं, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळेंचं. ते भाषण तुम्ही ऐकले?
ते भाषण नाही ऐकला.
त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला होता.
त्यांनी शेतकऱ्यांचा जरी प्रश्न मांडला तर सॉर्ट आउट फक्त अजित दादा सुनेत्रा पवारच करू शकतात.
तर
ऍक्टिव्ह आहे, काम फास्ट आहे त्यांची, स्पीड आहे.
हर्षवर्धन पाटील काम करतील सुनेत्रा पवारांचं?
हो, करणार ना 100%. एकदा त्यांचा पक्षाचा निर्णय झाला करायचं म्हणजे करणारच.
त्यांचा विधानसभेचा जो पराभव झालाय तो त्यांच्या मनाला लागला होता.
हा, शक्यतो पराभव कोणाचा झाला प्रत्येकाच्या मनाला लागतो ना. शेवटी देशाच्या विकासासाठी त्यांना करावंच लागेल.
आघाडीचा अधिकृत
काय जरी झालं तरी मोदी सरकार येणं गरजेचं आहे.
काय यायला पाहिजे?
काय अहो, 550 वर्षी म्हणजे 20 पिढ्यांचा निकाल राम मंदिराचा या सरकारच्या माध्यमातून म्हणजे सरकार असताना लागला. जेवढा खंडित होता तो मग त्यासाठी एक मत तुम्ही देऊ शकत नाही भाजप सरकारला.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, दुधाला बाजार नाही.
दुधाला भाव आहे इथे इंदापूरमध्ये.
किती बाजार आहे?
दुधाला भाव आहे आता, सोनायला चांगला भाव आहे.
काय काय किती लिटरला किती भाव?
50 रुपये, 60 रुपये, जशी ते
तर विक्रीचा रेट आहे 50-60 रुपये. शेतकऱ्याचं दूध 22 ते 25 रुपयांनी घेतलं जातं.
मग त्या क्वालिटीनुसार घेतलं जातं ना, चांगल्या क्वालिटीला रेट चांगलाच आहे आता.
चांगली क्वालिटी जास्तीत जास्त 25 रुपये, 26 रुपये असे.
नाही चांगली इथं तुम्ही इथे येऊन मार्केटला येऊन बघा, ह्या बाबा चौकामध्ये 50 रुपये, 60 रुपये लिटरनी दूध जात.
शेतकऱ्याचं दूध ज्या डेअरींचे नाव घेतले ना तुम्ही, त्या डेऱ्या 20, 22, 25 रुपयांनी घेतात आणि ते दूध मार्केटला 60 रुपयांनी विकतात.
पण माझं असं मत आहे, शेतकऱ्याला जिथं परवडून त्यांनी टाकलं, पण आता सध्या सोनाई जिथून जिथून दूध उचलते तिथले शेतकरी जिथं दूध टाकतात त्या शेतकऱ्यांचं चांगलं झालं. माझे जे 4-5 ओळखीचे आहे ना शेतकरी, त्यांच्या घरच्या डेऱ्यात तुम्हाला सांगतो, त्यांचे गोटे घरचे आहेत.
निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याला बाजार नाही भेटला, द्राक्षाला बाजार नाही भेटला.
त्याबद्दल आता कसं शेवटी जी आवकच तेवढी कमी असेल, निर्यातच डिमांडच कमी असेल तर सप्लाय पण कमीच होणार. बळच कसं पाठवायचा शेवटी.
निर्यात बंदी जर उठवली असती, परदेशात गेला असता ना माल, बाजार वाढले.
हा फरक पडला असताना काय अडचणी असेल त्याच्यामुळे केला असेल. आता ह्या गोष्टीला मी मान्य करतो आहे ना काळजी.
शेतकऱ्याची काळजी नाही का सरकार?
या गोष्टीवर कसं काय बोलू शकता की तुम्हाला त्याला शेतकऱ्यांची काळजी नाही?
निर्यात बंदी उठवली असती तर कांदा महाग झाला असता, शेतकऱ्याचे दिवस बदलले असते, दुधाची पावडर निर्यात केली असती तर दुधाला भाव वाढले असते.
तुमचं मत काय? हा, सरकारकडनं एखादी गोष्ट करताना काही गोष्टी जात असतील, पण त्या गोष्टी धरूनच तुम्ही त्याला सरकारला एकदम तुम्ही त्याला टोचून बोलायचं हे चुकीचं आहे नाही. शेवटी ते पण पळतात शेतकऱ्यांसाठी. त्यांनी तुम्ही दाखवता की चुक काही गोष्टी केल्या नाही, काही गोष्टी केल्या पण आहेत ना त्यांनी शेतकऱ्यांसाठी.
काय केलं
कोणी
शेतकऱ्यांसाठी? काय केलंय मोदी सरकार?
मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी आता भरपूर योजना आणल्या. तुम्ही सांगतो लोनची मध्ये योजना आणली होती, त्याला 9 लाख रुपये, 10 लाख रुपये सबसिडी, 40 लाख रुपये, 60 लाख रुपये डायरेक्ट गव्हर्नमेंट बँकेमधनं तुम्हाला डायरेक्ट लोन वगैरे भेटतं. तुम्ही हो देतात.
बँका लोन देतात शेतकऱ्यांना बिना मॉर्गेज?
हा, मॉर्गेज तर करावं लागेल शेवटी. विदाऊट मॉर्गेज कसं काय देणार? शेवटी मॉर्गेज तर करावं लागेल, विदाऊट मॉर्गेज कसं काय देणार? कोणच देणार नाही.
अजून काही नागरिकांशी बोलू. मोदी सरकार पाहिजे असं यांचं मत येते, तर शेतकरी नाराज नाही असं यांचं मत आहे. काय वाटतंय तुम्हाला, शेतकरी समाधानी आहेत का सरकारवर?
नाही समाज.
का नाही?
काय असतं भाजपचं नालायक राजकारण चालू आहे.
काय काय राजकारण चुकीचं? काय राजकारण?
काय घराघरात भांडणं, ह्याच्यात भांडणं, माणसात माणूस नाही. हा आहे का माणसामध्ये? भावा भावा संघ भावा बोला नाही, समाजात भांडणं, जातीत भांडणं, कशामुळे? तर एका पक्षामुळे, ह्याच्यामुळे की परत ह्या पक्षाचा फोडतोय.
पण ते पाहून राजकारण नाही होत, ते पाहून मतदान नाही होत. मतदानामध्ये जी हवा असते ना, त्या हवेवर मतदान होतं. आता कोणाची हवा आहे?
हवा आता सुप्रिया सुळेची हवा.
वाटत नाही. यांनी सांगितलं नाही हवा.
कोणाला वाटतंय कोणाला नाही, पण आम्हाला वाटतंय तसं मध्ये
हे म्हणतायत.
युवक आज सगळे तिकडे सुनेत्रा पवार युवक.
मध्ये बोलू नका. युवक आमच्याकडनं सगळीच सुप्रिया सुळेकडनं. काय खरं बाकीच्या राजकारणाचं? जे अजित पवार स्वतःच्या चुलत्याच झालं नाही, ते तुमचं आमचं काय होणार आहे?
बरोबर आहे का? ह्याच्यात काय चुकीचं सांगा बरं.
अजित पवारांसोबत नाही जाणार लोक?
जाणार ना.
यांचं मत.
अहो, युवक नेतृत्व आहे, आम्ही त्यांची कामं फास्ट जवळ बघितलं.
आमच्याकडनंच आहे सगळे.
आम्ही हर्षवर्धन पाटील साहेबांचं काम करतो आम्ही. तरी तरी तुम्हाला सांगतो, अजित दादांचं काम एवढं स्पीड मध्ये, आम्ही त्यांची कामं बघितली.
पवार साहेब ते पवार साहेब आहेत.
हर्षवर्धन पाटलांचं काम चांगलं होतं तुम्ही म्हणताय, पण त्यांचा पराभव का झाला विधानसभेला?
पराभव झाला काय कारणामुळे? आता शेवटी मतदान फिरलं असेल, काही गोष्टी असतात त्याच्यामुळे.
हा, पण ज्यांनी विकास केलाय त्याला निवडून देतात लोक, असं तुमचं मत आहे?
हा, मग इंदापूर काय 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 नाही नाही, हर्षवर्धन पाटलाचा पराभव झाला असेल. आता शेवटी त्यांनी 20 वर्ष सत्ता भोगली आहे. अशा काही गोष्टी असतात, वातावरण फिरलं, मतदान फिरलं अशा
मग सुनेत्राताई पवारांचा पण पराभव नाही होऊ शकत?
काही शेवटी नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत.
काम पाहिजे, काम त्यांच्यापाशी, काम आहे त्यांच्यापाशी,
नाही होऊ शकत ना. का तर आता काम आहे यांचं, अजित दादाचं काम आहे, तेच त्यांचं काम आहे ना.
त्यांचं काम आहे.
पराभव निश्चित आहे त्यांचा, कारण की पवार साहेब ते पवार साहेब, ब्रँड ती ब्रँडच.
नेते कुठे आहेत?
हा, भरपूर नेते कार्यकर्ते म्हणजे नेते आमचे असून द्या की कोण, आम्ही आहेच की कार्यकर्ते.
इंदापूरचे नेते तर अजितदादांबरोबर आहेत.
नेत्यांपाशी काय, नेत्यांच्या मागं कोण आहे आता? कोण आहे नेत्यांच्या मागं? कोण नाही, आम्ही फक्त कार्यकर्ते सगळे.
काय वाटतं तुम्हाला, नेते अजित पवारांसोबत आहेत, ते म्हणतात सर्वसामान्य जनता शरद पवारांसोबत आहे. काय वाटतं तुम्हाला?
अजितदादा हे आपल्या इंदापूर त्या पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री असल्यामुळं भरपूर विकास झालाय दत्तामामा भरणेंच्या माध्यमातून. त्याच्यामुळं अजितदादाच्या मागे तालुक्यातलं जवळजवळ लईन आपण 65% मतदान होईल असा अंदाज आहे आमचा.
शरद पवारांचं काय चुकलंय?
शरद पवारांचं काय चुकलं ना, पण सुप्रियाताईंचा 5 वर्षात निधी कधी आला कुठं गेला ह्याचं काय ताळमेळच नाही.
त्यांनी अजितदादांना संधी दिली, त्यांनी हर्षवर्धन पाटलांनाही काही काळ मदत केली, परत दत्तमामा भरणेंनाही मदत केली त्यांनी. पहिली संधी तर दत्तमामा भरणेंना शरद पवारांनीच जिल्हा परिषद मध्ये दिली, तरी पण ही सगळे नेते मंडळी शरद पवारांना सोडून जातात. नक्की शरद पवारांची चूक काय?
शरद पवारांची चूक नाही, पण आता कसं आहे, पवार साहेबांनी आता त्यांचं वय झालं म्हणलं थोडं थांबलं पाहिजे होतं. आता हे तरुण वर्गाचं सगळं राजकारण चालू आहे, त्याच्यामुळं अजितदादाचं पसंती केली आमच्या तालुक्याने, काय अडचण नाही.
आपण इंदापूर तालुक्यामध्ये होतो आणि येथील नागरिकांशी आपण चर्चा केली. सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे हे ठरवण्यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागेल. मात्र इंदापूरचं वातावरण तापलेलं असून नेते मंडळी अजित पवार तर सर्वसामान्य सुप्रिया सुळे असं म्हणत असले तरी नक्की निकालात काय येतंय हे आपण भविष्यात पाहू.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.